श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 26 फेब्रुवारी 2025 रोजी येत आहे महाशिवरात्री. या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या राशीनुसार कोणत्या वस्तूंचा अभिषेक करायचा आहे, कोणते फूल आपल्याला अर्पण करायचे आहे, त्याचबरोबर कोणत्या मंत्रांचा आपल्याला जप करायचा आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी अभिषेक तर आपल्याला करायचाच आहे, पण त्याचबरोबर जर आपण आपल्या राशीनुसार ज्या वस्तू सांगितल्या जातील त्या वस्तूंनी जर अभिषेक केला तर त्याचं फळ आपल्याला नक्कीचपणे जास्त पटीने मिळत असते. तर त्या कोणत्या वस्तू आहे? तर बघा, अभिषेक जे आहे ते भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला पाण्याने अभिषेक करून, तसेच बिल्वपत्र, बेड फळं किंवा धुत्र्याची फुलं आपल्याला व्हायची असतात. हा आपण साध्या प्रकारे अभिषेक करत असतो, पण आपल्याला आपल्या राशीनुसार कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहे त्या वस्तू जर आपण अर्पण केल्या तर आपल्या मनातील इच्छा जी आहे ते नक्कीच पूर्ण होतील. तर बघा, मेष राशीच्या लोकांनी भगवान शंकरांना जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर मध, गूळ आणि उसाचा रस याने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि लाल फूल, कोणत्याही प्रकारचे लाल फूल आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर दुसरं येतं ते म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर ते दूध अर्पण केल्यानंतर 51 वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्यानंतर आपल्याला कच्च्या दुधाने किंवा दही याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला पांढरे फूल जे आहे ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर येते ते मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी भगवान भोलेनाथाला प्रसन्न करण्यासाठी शिवाच्या रुद्राष्टकाचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर हिरव्या फळांचा रस किंवा हिरवे मूंग घेऊन आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि बिल्वपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर येते ते कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी भगवान शंकराला गाईचे दूध अर्पण करायचे आहे आणि शिवचालिसाचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला कच्च्या दुधाने किंवा लोणीने अभिषेक करायचा आहे आणि बिल्वपत्र, पांढरे फुलं आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर येते ते सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी महादेवाला लाल रंगाचे फुल अर्पण करायचे आहे आणि पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे, तो म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. तसेच मध, गुळ, शुद्ध तूप असेल तर याने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि लाल फूल आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर येते ते कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाष्टक आणि सहस्रनामाचे पठण करायचे आहे आणि हिरव्या फळांचा रस किंवा हिरवे मूंग याने आपल्याला अभिषेक करून बिल्वपत्र आणि निळी फुलं आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर येते ते तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी भगवान शंकरांना धतुरा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर शिवचालिसा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि दूध आणि दह्याने आपल्याला अभिषेक करून कुठल्याही प्रकारची आपण रंगीत फुलं जे आहे ते अर्पण करू शकतात. त्यानंतर येते ते वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी भगवान शिव आणि माता पार्वतीची एकत्र पूजा करायची आहे आणि ओम पार्वती नाथाय नमः या मंत्राचा 51 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मध, शुद्ध तूप, गूळ याने आपल्याला अभिषेक करून बिल्वपत्र आणि लाल फुलं आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर येते ते धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी महादेवाची पूजा झाल्यानंतर धनुराशीच्या लोकांनी रुद्राष्टक स्तुती करायची आहे. भगवान शंकरांना जल अर्पण करताना ओम अंगारेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे आणि शुद्ध तूप मधाने आपल्याला अभिषेक करून पिवळे फुलं, पिवळे फळं आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर येते ते मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी महादेवाला चंदनाचा लेप लावायचा आहे. लेप लावल्यानंतर ओम भामेश्वराय नमः या मंत्राचा 51 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर मोहरीचे तेल, तिळाचे तेल, कच्चे दूध याने आपल्याला अभिषेक करून जांभळे किंवा निळे फूल आपल्याला अर्पण करायचे आहे. यानंतर येते ते कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. आपल्या कौटुंबिक जीवन आनंदी राहील आणि सुखसुविधा वाढतील. त्याचबरोबर कच्च्या दुधाने, मोहरीच्या तेलाने आणि तिळाच्या तेलाने तुम्हाला अभिषेक करून निळे फूल जे आहे ते महादेवाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर येते ते मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी शिवाला धतुरा अर्पण केल्यानंतर मंदिरात बसून शिवाष्टकाचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर उसाचा रस, मध याने आपल्याला अभिषेक करून बिल्वपत्र, पिवळे फुलं किंवा पिवळे फळं जे आहे ते भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या राशीनुसार पूजा आणि मंत्रांचा जप करून योग्य वस्तूने अभिषेक केल्यास अधिक पटीने लाभ मिळण्यास नक्कीच मदत मिळेल. तर तुमची जी काही राशी असेल त्या प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री शिवपूजन केले तर महादेव नक्कीच प्रसन्न होतात. या काळात केलेले शिवपूजन लाखो पटीने फलदायी होते. या काळात शिवाची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, बेलाचे पानं अर्पण करायचे आहे त्याचबरोबर फळांचा प्रसाद म्हणून नैवेद्य अर्पण करायचं आहे. शिवाचे नामस्मरण करायचे आहे, शिवस्तुती शिवस्तोत्र म्हणायचे आहे आणि मनातील इच्छा बोलायची आहे. आपली जी काही इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी जे काही आपण सेवा उपासना करतो त्याचं अधिक पटीने आपल्याला फळ मिळत असते. तर अशा प्रकारे आपल्याला भगवान शंकरांचे आपल्या राशीनुसार आपल्याला या दिवशी अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर गोरगरिबांना आपल्याला वस्तू सुद्धा दान करायचे आहे. दानाला अत्यंत महत्त्व असतो. तर या दिवशी जे जमतील ते तुम्हाला दान करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.